काही गंभीर विषयांकडे आपलं लक्ष वेधण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मला आज स्वर्गीय मुंडे साहेबांची आठवण होते. ते राज्याच्या राजकारणात असताना आणि राष्ट्रीय राजकारणात गेल्यानंतरही मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यातील सर्व पत्रकारांशी पत्रकार परिषद आयोजन करून संवाद साधला होता. निवडणुकीच्या काळामध्ये दर 2-3 दिवसानंतर एक वेळेस पत्रकार परिषदेचं आयोजन करून बीड जिल्ह्यातील पत्रकारांशी ते संवाद साधत असत. सलीम साहेब, आई बीड जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान वाढवण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. बीड जिल्ह्यातील भूमिपुत्रांना सन्मानित करण्याचं काम स्वर्गीय मुंडे साहेबांनी निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये आणि एरवीही केलं. आता त्यांचे वारसदार म्हणवणारे विद्यमान पालकमंत्री आणि माजी पालकमंत्री यांनी गेल्या 5 वर्षामध्ये बीड जिल्ह्यातील पत्रकारांची एकही पत्रकार परिषद आयोजित केलेली नाही. मी जर असत्य विधान करत असेल तर आपण दुरुस्त करू शकता. आम्ही वारसदार म्हणायचं आणि मुंडे साहेबांनी ज्या उत्तम गोष्टींचा आदर्श लोकांच्या समोर ठेवला होता तो आदर्श पायदळी तुडवायचा. मग कसले वारसदार आहे? का नाही पत्रकार परिषद घेतली? का नाही पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं दिली? म्हणजे पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं देणं हा बहुधा कमीपणा आहे असं ते समजतात. आणि म्हणूनच बीड जिल्ह्यातील अभ्यासू आणि मान्यवर पत्रकारांची एकही पत्रकार परिषद सन्माननीय पंकजाताई किंवा सन्माननीय धनंजय मुंडे साहेब यांनी घेतलेली नाही. हा एक मुद्दा मी आपल्या लक्षात आणून दिलेला आहे. दुसरा मुद्दा अत्यंत गंभीर आहे. लोकशाहीमध्ये ज्याला आपण ब्रह्मास्त्र म्हणतो ते उपोषण किंवा प्राणांतिक उपोषण हा लोकशाहीचा आत्मा आहे. आणि या उपोषणाचा हेटाळणीच्या स्वरूपामध्ये उल्लेख करणं ही बाब अतिशय गंभीर आहे. मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी उपोषणाने प्रश्न सुटत नसतात, अत्यंत हेटाळणीच्या स्वरूपामध्ये उपोषणाचा जो उल्लेख केलेला आहे त्याचा मी जाहीर धिक्कार करतो आणि आपल्या साक्षीने मागणी करतो, पंकजाताई मुंडे यांनी दिलगिरी व्यक्त करणं आवश्यक आहे, त्यांनी क्षमा मागावी अशी माझी आग्रहाची विनंती आहे. तिसरा मुद्दा, पंकजाताई मुंडे यांचा अहंकार हा अनेक वेळेस सिद्ध झालेला आहे. आपल्याला आठवत असेल, नामदेव शास्त्री भगवानगडाचे महंत आहेत, त्यांनी अशी घोषणा केली, भगवानगडावरती कुठलाही राजकीय कार्यक्रम मी घेऊ देणार नाही. ही बाब पंकजाताई मुंडे यांना रुचली नाही, पटली नाही. त्यांचा अहंकार उफाळून आला आणि त्या अहंकारामधून त्यांनी भगवान भक्तीगड या गडाची स्थापना केली. ठीक आहे, पण भगवान गडाने तुमचं काय घोडं मारलं? या क्षणापर्यंत अतिशय गंभीर आहे, या क्षणापर्यंत पंकजाताई मुंडे ह्या भगवान गडावरती दर्शनासाठी गेलेल्या नाहीत. इतका भगवान गडाचा द्वेष, म्हणजे भगवान गडाला मानणारा मतदार हा आपल्यासोबत असावा असा तुमचा आग्रह आहे, परंतु मी भगवान गडावर जाऊन भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेणार नाही, हा जो अहंकार आहे ताई, हा अहंकार मुंडे साहेबांच्या वारसदाराला न साजेसा आहे. या निवडणुकीमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांना प्रचारापासून दूर ठेवलेलं आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना बीड जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी येऊ देणार नाही असं ताईंनी सांगितलेलं कानावरती येत आहे आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीस बीड जिल्ह्यामध्ये देशाचे पंतप्रधान आलेले असतानाही प्रचारासाठी आलेले नाही. ही बाब भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक मतदार निश्चितपणे लक्षात ठेवेल असा मला विश्वास आहे. गावरसकर साहेब, भारतीय जनता पार्टी महाजन मुंडे यांचं राजकारण संपुष्टात आणण्याच्या दिशेनं वाटचाल करते आहे. मुंबईमधून पूनम महाजन यांना त्या खासदार असतानाही उमेदवारी देण्यात आलेली नाही.
मुंडे महाजन भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थानी असणारे नेते होते. कळत न कळत त्यांच्या काळामध्ये दुखावल्या गेलेले जे कोणी नेते असतील त्यांनी असा संकल्प केलेला आहे की आता भारतीय जनता पार्टीमध्ये मुंडे आणि महाजनांचा नाव आणि त्यांचा वारसा ठेवायचा नाही. म्हणूनच पंकजाताई मुंडे यांना बीड जिल्ह्यामध्ये उमेदवारी देण्यात आली. भारतीय जनता पार्टीला हे चांगलं ठाऊक आहे की बीड जिल्ह्यामधलं वातावरण, मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेलेला आहे, निकाल हा प्रतिकूल आहे. पंकजाताई मुंडे ह्या निवडून येणार नाहीत आणि म्हणून आग्रहपूर्वक त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणजेच महाजन मुंडे यांचं राजकारण संपुष्टात आणायचं. मला वाटतं कालच देवेंद्रजी फडणवीस यांनी माजी आमदार सुरेशराव धस यांची आष्टी मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केलेली आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणूक आहे, म्हणजे आजच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जागा भारतीय जनता पार्टीनं काढून घेतलेली आहे. आमचे बाळासाहेब आजबे बहुधा त्यांच्यावरती पीठ मळवत बसण्याची वेळ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे असं दिसत आहे. आणि मला जी माहिती मिळालेली ती अशी आहे की गेवराई मतदारसंघ त्याच्या बदल्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला द्यायचा आणि तिथे सन्माननीय पंडित कुटुंबाच्या सदस्याला उमेदवारी द्यायची. म्हणजे विद्यमान लक्ष्मणराव पवार यांचाही पत्ता कट करायचा आणि विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांनाही घरी बसवायचं.
वसंतराव पुढे आहे. शिवाजी, एक खुर्ची घे इकडे, पुढं खुर्ची. रवी, खुर्ची नाही पुढं. जी सोडली त्याचं कारण हे सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाला पूर्णपणे नेस्तनाबूत आणि संपवण्याचा प्रयत्न करते. त्याचाच परिपाक काल देवेंद्रजी फडणवीस यांनी सुरेशराव धस यांची उमेदवारी जाहीर केली. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस ज्याचं नेतृत्व अजित पवार करतात त्या बाळासाहेब आजबे यांच्या हातावरती तुरी ठेवलेली आहे. शेवटचा एक मुद्दा आपल्यासमोर मी ठेवतो. अख्ख्या हिंदुस्थानामध्ये एकमेव बीड जिल्हा असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये खासदारांचं जिल्ह्याच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कार्यालय, संपर्क कार्यालय नाही अख्ख्या हिंदुस्थानामध्ये. आणि त्याचा परिणाम काय आहे? 17 कोटीपैकी खासदार फंड फक्त 4 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. आणि आता घाई गडबडीमध्ये लोकांना दाखवण्यासाठी काही प्रशासकीय मंजुरी वगैरे मिळवल्याचं कानावरती येत आहे. इतकी निष्क्रियता, इतकी अकार्यक्षमता भारतामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये महत्वाचा मुद्दा हा आहे, सरस की वारस, सरसदार की वारसदार. मग मला सांगा, आघाडीचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे, मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्याकडे एक कारखाना होता पूर्वी, एक कारखान्याचे 2 कारखाने त्यांनी उभा केले. हा झाला सरसपणा. आता वारसदार आहेत मुंडे साहेबांच्या पंकजाताई आणि प्रीतमताई. वैद्यनाथ कारखाना एकेकाळी महाराष्ट्रामध्ये वैद्यनाथ पॅटर्न हा प्रसिद्ध होता. 2 पॅटर्न प्रसिद्ध होते. एक स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा लातूर पॅटर्न साखर क्षेत्रामध्ये आणि स्वर्गीय मुंडे साहेब यांचा वैद्यनाथ पॅटर्न. या 2 पॅटर्नचा अभ्यास करण्यासाठी भारताच्या विविध भागामधून अभ्यासक यायचे, अभ्यास करायचे. पण दुर्दैवानं जो कारखाना उत्तम रीतीमध्ये होता तो बंद पाडण्याचं काम आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी केलेलं आहे. मी तर कल्पना करतो की आमचे मार्गदर्शक स्वर्गीय मुंडे साहेबांना काय वाटत असेल याचा तरी विचार पंकजाताई मुंडे यांनी करणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवानं तोही विचार त्यांनी केलेला दिसत नाही. म्हणून सरस की वारस, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे सरस. आणि उमेदवारीच्या दृष्टीनं बजरंग सोनवणे हे सरस ठरतात. म्हणून मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील जनतेला आवाहन आणि विनंती करणार आहे की आपण प्रचंड मताने बजरंग सोनवणे यांना निवडून द्यावं. माझं निवेदन संपलेलं आहे. आपल्याला प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता.